नमस्कार, आज बघूया एकदम टेस्टी, झणझणीत आणि सर्वांना आवडेल अशा चवीची मिसळची रेसिपी. 3 ते 4 वेगवेगळ्या पद्धतीने बनवून पाहिल्यानंतर ही एकदम परफेक्ट अशी मिसळ बनली होती. तर आज ही रेसिपी मी सर्वांसोबत शेअर करणार आहे. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग वेळ ना वाया घालवता रेसिपीला सुरुवात करूया. एक वाटी मोड आलेली मटकी घ्यायची आहे आणि 1 चमच तेल ॲड करून ही मटकी आपल्याला एखादा मिनटं मस्त अशी भाजून घ्यायची आहे. मटकी भाजून झाली की त्यामध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी ॲड करायचं आहे आणि झाकण लावून लो फ्लेमवरती ही मटकी आपल्याला शिजण्यासाठी ठेवून द्यायची आहे. नंतर मिसळ बनवण्यासाठी आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे. तर त्यासाठी ते एक कांदा घेतला आहे, तो कांदा बारीक असा स्लाइस केला आहे. त्यासोबतच अद्रक आणि लसूण ॲड करायचं आहे आणि 1 चम्मच तेल ॲड करून हलकासा हा कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांदा आपला छान इकडे भाजून झाला आहे. आता ह्यामध्ये पाव वाटी खिसून घेतलेलं खोबरं ॲड करायचं आहे. खोबरं देखील कांद्यासोबत छान असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये आपण खडे मसाले ॲड करणार आहोत. तर 1 चमच बडीशेप, 1 चमच जिरे, अर्धा चमच तीळ, 1 वेलची, 2 लवंगा, अर्धा इंच दालचिनीचा तुकडा, अर्ध चक्रफूल आणि 3 ते 4 सुक्या लाल मिरच्या ॲड करून मस्त आता हे एकत्र आपल्याला भाजून घ्यायचं आहे. नंतर ह्यामध्ये आता आपण एक टोमॅटो ॲड करणार आहे, ते देखील आपल्याला मस्त भाजून घ्यायचं आहे. आता हे सर्व भाजून झाल्यानंतर गॅसचा फ्लेम बंद करायचा आहे आणि फरसाणामध्ये जे मोठी शेव असते किंवा पापडी असते ते थोडी आपण ॲड करणार आहे, जेणेकरून ग्रेव्हीला छान अशी कन्सिस्टन्सी येते. तर आपली आता मटकी देखील शिजून तयार आहे. हे मसाले आपले आता थंड झाले आहेत, तर मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून ह्यामध्ये पाणी देखील ॲड करायचं आहे आणि एकदम बारीक हे वाटण करून घ्यायचं आहे. आता पॅनमध्ये 7 ते 8 टेबलस्पून तेल ॲड करायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमच जिरे, अर्ध चक्रफूल, 2 लवंगा, पाव इंच दालचिनीचा तुकडा आणि अर्धी काळी वेलची ॲड करायची आहे. हे सर्व भाजून झालं की त्यामध्ये 1 चमच लाल तिखट, 1 चमच धनेपूड आणि अर्धा चमच पावभाजी मसाला ॲड करायचा आहे आणि हे सर्व मसाले आपल्याला तेलासोबत छान भाजून घ्यायचे आहेत. नंतर ह्यामध्ये आपण बारीक केलेले जे वाटण होतं ते ॲड करायचं आहे आणि ते देखील आपल्याला तेलासोबत मस्त भाजून घ्यायचं आहे. हा मसाला 1 ते 2 मिनटं आपल्याला लो फ्लेमवरती अगदी व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे.
आता हा मसाला भाजून झाला की ह्यामध्ये आपण शिजवून घेतलेली मटकी ॲड करणार आहे आणि आवश्यकतेनुसार परत पाणी थोडंसं ॲड करायचं आहे आणि चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. आता हे सर्व आपल्याला एकत्र छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्यामध्ये आपण एक तुकडा कोकम ॲड करणार आहे. कोकमनी खूप मस्त फ्लेवर आणि मस्त अशी चव येते रश्श्याला, तर नक्की तुम्ही अशा पद्धतीने बनवून बघा. तर आता ह्यावरती आपण झाकण लावणार आहे आणि 5-6 मिनटं लो फ्लेमवरती हा रस्सा मस्त असा शिजवून घ्यायचा आहे. तर आपली इकडे एकदम टेस्टी अशी मिसळची रेसिपी बनवून तयार आहे. तर नक्की ह्याच पद्धतीने तुम्ही मिसळ ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.